सौमाशे वाजती तुलाच अरे बालो साइड सबसे पूरा हो तो तुम का पाकिस्तान वाले के बैठे चार पास संस्कारले का मौलिक कावर लावर नौदिक जोरा केला लाइट बहिन

हे माझे मामा आणि दिसी नवदेव तुम्ही मामा तुम्ही खास असले पुरव्या मामा जास्त हे काय मामाचा परिचार दिले हे नवरीचे मामा आणि खूप शाळा शिकली वाटते घर संत मावशी खूप शाळा शिकली खूप म्हणजे खूप शाळा शिकली एवढी शाळा शिकली एवढी शाळा शिकले मी की नाही गेले जाईल एवढी शाळा शिकले बर तू मामाचं पैसे असणार काय हे माझे मामा बरं का राहायला सध्या भारतात नसतात मी तू कमी त्यांना आवाज हो देत मला माझे मामा राहायला सध्या भारतापासून नसतात तू काय राहायला सध्या अमेरिकेला असतं काय ना जायचं अमेरिकेला खूप मोठं बिझनेस आहे काय नाही चालू मामानचं अमेरिकेला खूप मोठं बिझनेस आहे काय बरं मामा

दिमामानी बिजनेस घेवना सिरेस झालं की आपण संपत्ती समृद्ध होऊ दे दोन्ही मामाला आपण विचारलं दिमामा धन्यवाद आपण विमान कंपनीत लोक तर बघला असं झालं विमान कंपनीचे झालं म्हणून दोन्ही मामा खरी कपडा सब पण झालं मुली पुढे तयार आहे आणि दोन्ही मामा साठी जोरदार टाळ्या मुख्य तो झंडू देतोय मामा मा गजावर गुई Oh, मोठा बिझनेस आहे खूप म्हणजे खूप मोठा बिझनेस आहे आमच्या इकडे तिकडे मुशी बाजूला असतात ऐका हे घुमत आवाज हा आवाज घुमाला पाहिजे मी शार्प करायला मला काय माझा आवाज तुमच्या कशी येतो तेवढं काय आवाज घुमाला पाहिजे एकदम क्लिअर करा क्लिअर द्यावा क्लिअर करा हल हल आणि घुमतो आवाज की नाही बघा तुम्ही तिकडून थोडस आणि जेवढा इकडे तेवढं हल

you yeah.

असले आहे आईस्क्वेस मादरजीला बोलू काय हेलो सासून दे आईस्क्वेस मादरजीला स्वीमाजी गौरीश मिश्र गुडघ्या येतीगत काय कोण

लिस्टिंग मध्ये आहे एक तर आणि बघू नका आमचं विनातालीचा सेक्टर बाकडा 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 खुशाल आपण बोलिसून पण कॉलेजवरnablaचे प्रश्न माहिती झाली आई म्हणली मला बोलली तू जोडगो म्हणाती मी प्रमयचे पक्षा भारतावर भरितलो मी एका आला आला रूप होत उरपद होता जिलेसीडा आला आला रूप मी बोलली मी

अंधया बत्वा ऊख्तोति hai, चर्त हो जिंद हाराओ ऑन्धूने बत्वन हख्तोति और fire लोजने भाना-ध्याय अपद०ू हर्भिकल परिगोरो dignity हर्भिकल के निवा खेार?

माझ्या पाठीमागे माझ्या वाढत चार वस्तक होईल का माझ्या बापाने हो आज पण तू पण मी भेट होती तो बाप ताईडी ताईडी करायचं आणि मी गेले सगळं माझा बाप पण मला ताईडी होईल एवढं सुद्धा ती मुली विचार करत नाही पूर्वी पडून करते मी नेहमी या मुलींना सांगत असतो शाळेत जा मुली शिका मग त्या बाप कॉलेजमध्ये जा बापाचं नाव करा हो तुमच्यामुळं तुमच्या बापाचं एक वेळ नाही नाव मोठं झालं तरी चालेल आपल्यामुळं आपल्या बापाचं नाव नाही मोठं झालं तरी चालेल परंतु आपल्या वागण्यामुळं आपल्या बापाची मान समाजामध्ये खाली जाईल असं वागू नका कारण बाप सगळं सहन करू शकतो पण मुलीला इज्जत एवढी गोष्ट लक्षात ठेवा म्हणून कारण बाप मुलीवर जास्त प्रेम करतो आईपेक्षा बाप जास्त प्रेम करतो लेख म्हणजे बापाचं सासरीला पण लेख जेवढी रडते त्याच्यात दहा पडे बाप रडत असतो आई रडताना प्रत्येकाला दिसते पण बाप रडताना प्रत्येकाला दिसत नाही कारण त्याला रडत नाही लोक लोकांना आईचा प्रत्येकाला दिसतो जेवढा लेख गाडीच्या दिशेनं जाते तेवढा बाप तो बाप मंडपाला दिसत नाही मुलीसाठी बाप तीन रडतो एक म्हणजे मुलीचं लग्न जमलं त्या दिवशी वापर आणि दुसरं म्हणजे मुलगी सासरी नंदायला जाताना वापरतो आणि तिसरं म्हणजे एवढं मोठं लग्न ठाकामाटात पार पाडून सुद्धा त्या मुलीला जर सुख नाही लागलं मनासारखं मुलीच्या शास्त्र नाही म्हणलं तर बाप तेव्हा सुद्धा रडतो काय असतो बाप एका दिसाड दिसले सच्चा सरमहीर तन बापा जी ठेड़े